नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या हवामानाच्या अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये पुढील पाच दिवस हे हवामान एकदम कोरडं राहण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यानंतरचे जे आता जे पुढील चोवीस तास आहेत आजपासूनचे, त्याच्यामध्ये तापमानामध्ये आपल्याला काही फारशी तफावत जाणवणार नाही, परंतु त्यानंतर जे आपलं किमान तापमान आहे त्याच्यामध्ये मात्र घट होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज या चोवीस तासांपर्यंत काही तफावत नाही, नंतरच्या काळामध्ये तापमान घट होण्याची शक्यता आहे. आता याच्यानंतर आपला जो विस्तारित अंदाज आहे त्याच्यामध्ये आपण जो पहिला आठवडा आहे बारा ते अठरा जानेवारीचा, या दरम्यान आपला पाऊस हा सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता आहे. आणि कमाल तापमान पाहिले तर आपण ते सरासरी एवढं किंवा सरासरीपेक्षा थोडं जास्त राहील, जास्त काही फरक येणार नाही. परंतु किमान तापमानामध्ये काय होईल, ते सरासरी एवढं राहील किंवा सरासरीपेक्षा जास्त राहील. पण त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये एकोणीस ते पंचवीस जानेवारीमध्ये पा पाऊस सरासरी ते सरासरीपेक्षा जास्त राहील आणि कमाल तापमान हे पण आपल्या सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये येणाऱ्या पुढच्या आठवड्यात ते दोन्ही तापमानामध्ये थोडी कमी होण्याची शक्यता आहे. आता पाहूया की आपल्याला उपग्रहाच्या माध्यमातून जे छायाचित्र मिळतात त्याच्यामध्ये आपल्याला बाष्पीभवनाचा वेग जर बघितला आपला पूर्ण तालुक्याने आणि जिल्ह्याने तो वाढलेला आहे निश्चित. आणि त्याच्यामुळे काय झालेलं, मागच्या काही दिवस ढगाळ वातावरण होतं, वारं होतं, ह्या काळामध्ये जो बाष्पीभवनाचा वेग वाढलेला आहे त्यामुळे जे आपले मुख्य पिकं आहेत आता त्याच्यामुळे आपल्याला थोडंफार पाण्याचं पण नियोजन करावं लागणार आहे त्याच्यामध्ये. आणि ढगाळ वातावरण काय झालेलं की जे हरभरा असेल त्याच्यामध्ये घाटाळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक मॅनेजमेंट करायचं असेल तर आपल्याला एक तर पाच टक्के निंबोळी अर्क असेल किंवा क्विनालफॉस असेल पंचवीस टक्के, ई सी दोनशे पन्नास मिली किंवा इमॅमॅक्टिन बेन्झाईट हे पाच पर्सेंट आपल्याला साडेचार ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी घ्यायची आहे. आता आपल्याला करडई पिकामध्ये पण ह्याच मागच्या आठवड्यातलं जे वातावरण ढगाळ वातावरण मावाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला नियोजनासाठी आपल्याला डायमिथोएट तीस टक्के तेरा मिली किंवा ॲसिफेट असेल पंच्याहत्तर पर्सेंट दहा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची आपण फवारणी घेऊ शकतो. नंतर हळद पीक आहे. आता हळद पीक अजून काही काढण्याच्या अवस्थेत नाही आहे, पण जिथं लेट सोन झालेली हळद तिथं तिथं पण आपल्याला ते पाणी द्यावं लागणार आहे. बाष्पीभवन उष्णताचा जो वेग वाढला आहे त्यानुसार हळदीला आता आपल्याला पाणी देण्याचं आवश्यकता आहे. आणि जे कंदमाशीचा प्रादुर्भाव तिथं वाढलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला एक पंधरा दिवसाच्या अंतराने एक क्विनॉलफॉसची पंचवीस टक्के वीस मिली आणि डायमिथेट तीस टक्के पंधरा मिली दहा लिटर पाण्यात मिसळून याची आलटून पालटून आपण फवारणी घेऊ शकतो दोन्ही औषधाची. ठीक आहे. उघडे पडलेले कंद मातीने आपल्याला झाकून घ्यायचे.
फळबागेमध्ये बोलायचं झालं तर जे आपल्याला संत्रा मोसंबी असेल जिथं मृगबाध झालेला असेल आणि फळाचा आकार जर आपल्याला वाढवायचा असेल त्यासाठी झिरो झिरो पन्नास एक किलो अधिक जिब्रेलिक ॲसिड असेल दीड ग्राम प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची. नंतर संत्रा मोसंबी बागेत आपल्याला खोडाभोवती किंवा बागेत सेंद्रिय पदार्थाचं आच्छादन करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाण्याचं पण नियोजन हे करायचं, सूक्ष्म नियोजन करणं आवश्यकच. आता जिथं मृगबाळ डाळिंबाची तोडणी करायची असेल तिथं त्याला तोडणी करून घ्यावी आणि चिकू फळाची सुद्धा आपल्याला जे का काढणी केली नसेल ती काढून व्यवस्थित मार्केटला नेण्यास आता योग्य टाईम आहे. आता जनावरांमध्ये काय विशेषतः मागं आपण पाहिलेलं की थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे तापमानामध्ये किंचित वाढ झाली होती, परंतु आजचा जो हवामानाचा अंदाज बघता साधारणतः चोवीस तासामध्ये नाही पण नंतरच्या येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला तापमानामध्ये थोडी घट होण्याची शक्यता आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या विशेषतः शेळी असेल, मेंढी असेल याचे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करायच्या. त्याच्यामध्ये आपल्याला असं आहे की निवाऱ्याची जी जागा आहे तिथं कशी उभं असावी, तिथं माफक प्रमाणात हवा खेळती असावी, त्याच्याने करून आपलं टेम्परेचर मेंटेन राहील. आणि असं पण आढळून आलं की काही लक्षणं जसे की भूक मंदावणे, नाकातून पाणी येणे किंवा चालताना आपल्या जनावराला थोडा त्रास होत असेल तर असे लक्षण दिसले तर निश्चित आपल्याला पशुवैद्यकीय डॉक्टरला संपर्क करायचा आणि तर त्वरित त्याच्यावर उपचार करायचा. तर शेतकरी बांधवांनो, ही होती ह्या आठवड्यात आपल्याला करायची कामे. पुनश्च भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.